वळूयात पुण्याच्या बातमीकडे. पुण्याच्या शिरूरमध्ये गोळीबाराची घटना घडली आहे. दहशत निर्माण करण्याच्या हेतूनं इथे गोळीबार झालाय. काल रात्री गोळीबाराची घटना घडल्याची माहिती मिळाली आहे. एका दुकानदाराला धमकावण्यासाठी गोळीबार झाला. महेंद्र बोरा या किराणा दुकानदाराला धमकावण्यासाठी कृष्णा जोशी या व्यक्तीनं गोळीबार केल्याची फिर्याद शिरूर पोलीस स्टेशनमध्ये दाखल करण्यात आली आहे. त्यामुळे दुकानदाराला धमकवण्यासाठी गोळीबार झालेला आहे. शिरूरमध्ये ही घटना घडली आहे. दहशत निर्माण करण्याच्या हेतून गोळीबार झालेला आहे. काल रात्री ही घटना घडली आहे. महेंद्र बोरा या किराणा दुकानदाराला धमकवण्यासाठी कृष्णा जोशी या व्यक्तीनं हा गोळीबार केलाय. शिरूर पोलीस स्टेशनमध्ये आता तक्रार दाखल करण्यात आली आहे. अधिक माहिती घेऊयात avunash यांच्याकडनं. avunash, काय अधिक माहिती, नेमकी ही घटना किती वाजताची आणि कोणाला ताब्यात घेतलंय का?
प्रज्ञा, काल रात्री ही घटना घडली होती. त्या घटनेमध्ये आपण जसं पाहू शकतोय की शिरूर जे शहर आहे त्या ठिकाणी हे जे फिर्यादी आहेत त्या फिर्यादी महेंद्र बोरा यांचं किराणा मालाचं दुकान आहे आणि तिथेच वर निवासस्थान आहे. त्या ठिकाणी जो आरोपी आहे कृष्णा जोशी याने तिथे येऊन त्यांना धमकावण्यास सुरुवात केली. पाठीमागच्या काही भांडणाच्या रागामधून हा प्रकार घडल्याचं पोलीस तपासात प्राथमिक तपासात समोर येताना दिसतंय. त्याने हवेत गोळीबार केला आणि त्याच्यामध्ये एक गोळी ही खाली पडली. यानंतर इथे जो आवाज झाला त्यानंतर काही लोक पळत आली. त्यानंतर ही वादावादी झाल्यानंतर हा आरोपी तिथून पळून गेला. मात्र हे सगळे गोळीबाराचे जे प्रकार सध्या घडतायत त्याच्यामुळे इथे दहशतीचं वातावरण तयार झालेलं आहे. काल चाकणमध्ये अशाच पद्धतीने गोळीबार झाला आणि आज आता त्या पाठोपाठ शिरूर शहरामध्ये अशा पद्धतीने गोळीबार झालाय. त्यामुळे या भागामध्ये या ज्या दहशतीच्या घटना होत आहेत आणि विशेषतः गोळीबाराच्या घटना होत असल्यामुळे हे जी काही पिस्तूल आहेत त्या संदर्भातले जे लायसन्स आहेत या बाबतीत देखील आता पोलीस प्रशासनाने कडक पावलं उचलण्याची गरज निर्माण झालेली आहे. प्रज्ञा.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी avunash. तर अशा पद्धतीनं धमकावण्याच्या प्रयत्नातनं झालेला हा गोळीबार आहे. आता पोलीस त्या संदर्भातला अधिक तपास करतायत.